मुंबई विमानतळावर 10 कोटींहून अधिक रकमेचे सोने आणि वस्तू जप्त, 7 जणांना अटक. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी वाशीतून एकाला अटक, एनसीबीची कारवाई. तर 263 कोटींचे प्राप्तिकरण गैरव्यवहार प्रकरण, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या पतीसह तिघांविरोधात आरोपपत्र. आरोपपत्रात 3 कंपन्यांचा समावेश. तर छत्रपती संभाजीनगरमधील नक्षत्रवाडीत लवकरच म्हाडाची 1056 घरे, अतुल सावे यांची घोषणा. पिंपरीमध्ये अजित पवारांना धक्का, शहरा अध्यक्ष गहाणे शरद पवार गटात. तर मुलींना प्रवेश नाकारणाऱ्या शिक्षण संस्थांची मान्यता रद्द, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचा इशारा. तर कल्याणमध्ये रिंग रोड पूर्णत्वाकडे, प्रकल्पातील 4 टप्प्यांचे काम पूर्ण, MMRDA मुख्यालयात पार पडली बैठक. कल्याण दिवा रेल्वे स्थानकातील गृह फलाट रखडल्याने प्रवाशांची हाल. तर मीरा भाईंदर महापालिकेच्या उपायुक्तांकडे मागितली 5 लाखांची खंडणी, भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भाईंदरच्या उत्तन येथील घटना, खड्ड्यात पडून 6 वर्षीय मुलाचा मृत्यू.